13 वर्षीय मुलगी सकाळी लवकर शाळेत यायची. सर्व शिक्षकाशी व मित्राशी प्रेमाने बोलायची. हाच तिचा प्रेमळ स्वभाव तिला नडलाय. 28 ऑगस्टला सकाळी 10:30 वाजता शाळेच्या आवारात असलेल्या बाथरूममध्ये मूत्रविसर्जनासाठी गेलेली. यावेळी कोणी नसल्याचं पाहून टपून बसलेला 32 वर्षीय नराधम शिक्षक तिच्या पाठोपाठ बाथरूममध्ये गेला आणि महाराष्ट्र हादरला. असं काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका शिक्षकाची बेदम चोप देत भर चौकात नागडं करून मिरवणूक काढण्यात येत आहे. त्याने केलेल्या कारनाम्यामुळे हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. दुर्गा महिला महामंडळानं हा व्हिडिओ शेअर केलाय. मुंबईच्या विरारमधून गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. शाळेत येणाऱ्या प्रत्येक मुलीवर या नराधम शिक्षकाची वाईट नजर होती. घरात पत्नी असून सुद्धा असं कृत्य तो करत होता. तो फक्त संधीची वाट पाहत होता. अखेर ती संधी 28 ऑगस्टला सकाळी 10:30 वाजता मिळाली. 13 वर्षीय मुलगी शाळेच्या आवारात असलेल्या बाथरूममध्ये एकटी मूत्रविसर्जनासाठी गेलेली. यावेळी कुणी नसल्याचं पाहून टपून बसलेला 32 वर्षीय नराधम शिक्षक तिच्या पाठोपाठ बाथरूममध्ये गेला आणि मुंबई हादरली. पाठीमागून आलेल्या शिक्षकाला पाहून मुलगी घाबरलेली, परंतु तो नराधम तिच्यावर तुटून पडला आणि क्षणात मुलीच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. तिच्यावर अत्याचार सुरू होता. नराधम शिक्षकाला दया आली नाही. तब्बल 5 मिनिट त्या मुलीचे प्रायव्हेट पार्ट शोषून घेतलं. अत्याचार सुरू असताना दुसरी एक मुलगी बाथरूममध्ये आली. समोरील दृश्य पाहून तिला धक्का बसला. ती ओरडत शाळेत गेली आणि सर्व प्रकरण उघड्यावर पडलं.